ए लावा लावा.
अहो अर्धा किलो का? आई शपथ, हे काहीतरी वेगळंच आहे.
मांगूर मांगूर मोठा मांगूर.
मांगूर आहे मांगूर. आणि तो हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? आम्ही आज आलोय पुन्हा एकदा मासे पकडायला आणि मासेबरोबर खेकडी पण गावतात का बघणार आहे. मी आणि दोन माझे मित्र आहेत, त्यांच्याबरोबर आलेले आहे रफिक मुजावर, किंग ऑफ सोलापूर, आणि त्यांचे पाहुणे आहेत. नाव का साहेब?
रियाज नंबर.
रियाज भाई. आम्ही सगळे असं आज मासे पकडणार आहे गळाने, गळ लावून. ह्या प्रकारे अशा प्रकारे हे गळ आहेत सगळे आणि तुम्हाला पकडलेले पण दाखवणार आहे. मासे आणि खेकडी दोन्ही पकडलेले तुम्हाला व्यवस्थित दाखवणार आहे आज एकदम परफेक्टली. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघितल्याशिवाय पूर्ण जाऊ नका. तुम्हाला गंमत आहे एक बघायला मिळेल. हं, चला, दोन तीन मासे भेटलेत. एका आणखीन एका मोठ्या माशाच्या प्रतीक्षेत. एक मोठा मासा मिळाला की बस झालं. इकडे घेतो, इकडे इकडे दाखवा. हां व्यवस्थित दाखवा. घेतो मासा मी, बऱ्यापैकी आहे मासा.
उगा अर्धा किलो तर असावा.
ए लावा लावा.
अहो अर्धा किलो का? आई शपथ, हे काहीतरी वेगळंच आहे.
मांगूर मांगूर मोठा मांगूर.
मांगूर आहे मांगूर. आणि तो येणं कठीण आहे. इकडे या, इकडे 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 घ्या, इकडे घ्या.
दमा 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 दमा.
हो, तिकडे तिकडे काढा साहेब.
हा इकडे या.
हम्म.
अशा पद्धतीनं एकदम जबरदस्त मासा लागलेला आहे.
आहे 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 आहे.
हो इकडे घ्या,
हे लय बेकार हे होते बरं, पण ती हिसका देते
साहेब हळूहळू घ्या,
हळू, ती काटा मारते बरं, ती
हळूहळू वरच घ्या, पुन्हा सटकल.
चटक दे.
ती धरूनच तुम्ही जावा
हे घ्या.
थांबा थांबा थांबा
की त्याला ढिले सोडलं का निघाला का राडा होईल.
थांबा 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 थांबा
नाही नाही पण हे घ्या ना
ती त्याच्यासहितच ते वडा
थांबा.
तुम्ही, व्हिडिओ फक्त बंद करू नका.
हो थांबा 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 थांबा. हां हां येऊ का?
इकडे बघ, इकडे दाखवा.
हां वर घ्या. ओके.
मांगूर बी न हो बरं का.
ए दस किलो का पीस.
मरळ असेल.
या जवळ या. अशा पद्धतीने कमीत कमी हा चार किलोचा मासा भेटलेला आहे. खूप आनंद होतोय. चार किलोचा पहिल्याच प्रयत्नामध्ये चार किलोचा मासा पकडलाय. बघू शकता, पूर्ण दाखवा माझ्या श्रोत्यांना, पूर्ण दाखवा.
उलटा उलटा करा.
खूपच छान, खूपच छान. हा मरळ जातीचा मासा आहे, मरळ, ओझी मरळ मिळत नाही ही मरळ. धन्यवाद.
दोन तीन मासे भेटलेत. एका आणखीन एका मोठ्या माशाच्या प्रतीक्षेत. एक मोठा मासा मिळाला की बस झालं.
साहेबाचा जवळचा नातेवाईक आलाय बरं.
एक एक मिनिट एक मिनिट, खाऊ दे खाऊ दे खाऊ दे खाऊ दे. अशा पद्धतीनं गळ पकडते वेळ.
हळूहळू घ्या, घ्या, लांब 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 घ्या, त्याला टिकू देऊ नका हो.
अहो कोण टेकू द्यायला लागलाय.
हम्म.
अशा पद्धतीनं एक सुंदर असा खेकडा भेटलेला आहे.
हम्म.
सुंदर असा खेकडा भेटलेला आहे. सुंदर सुंदर सुंदर, एकदम सुंदर सुंदर असा खेकडा. बोललो होतो की मासे पकडते वेळी इथे खेकडे पण भेटतात. भेटलं ना खेकडा, एक मोठा मासा आणि खेकडा. मासे धरती वेळी पाऊस खूप जोराचा आला, पाऊस खूप जोराचा आला, त्याच्यामुळे मध्ये काही व्हिडिओ काढता आले नाही, पण आत्ता व्हिडिओ चालू केलेला आहे. आणि पानसाप असतो ना पाण्यातला, त्याची मजा बघा. तो त्यांनी मासा पकडलाय आणि तो वरती चढायचा प्रयत्न करतोय, पण चढता येत नाही. तुम्हाला मी झूम करून दाखवतो.
ह्याचं कुठं आहे? मशीन मागत पाणी आणायला लागले. लय मोठं आहे माल ते.
खूप चिडलेला आहे, त्याला मासा खाता येईना व्यवस्थित. हे बघा हे बघा हे बघा हे बघा, मी जवळ जाण्याचा त्याचा प्रयत्न करतो. हे बघा साहेब, त्या पुढच्या बाटलीपाशी बघा. हा हा इथे इथे, हे बघा इथे, हा दिसला का? हा बघा हा बघा हा बघा हा बघा हा बघा, गेला. खूप मजा आली त्याची. मगापासून तो मासा खाण्याचा प्रयत्न करतो, तो मासा काही भेटत नाही. आता पाऊस खूप लागलोय आणि भिजलोय पण आम्ही खूप, त्याच्यामुळे व्हिडिओ बंद करतोय.
तुम्हाला जे पण पकडलेलं आहे तुम्हाला दाखवलेलंच आहे. मासा मोठा एक मरळ मासा मिळ मिळालेला आहे, तीन चार चिलापी मिळाले आहेत आणि चार खेकडी चांगले बऱ्यापैकी साईजचे, चांगल्या साईजची मिळालेले आहेत. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि प्लीज सबस्क्राईब करा, बिना सबस्क्राईब जाऊ नका. सबस्क्राईब करा तर तुम्हाला मी पुन्हा व्हिडिओ बनवण्यासाठी ऊर्जा मिळते. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा लागला.